चला बंधू भगिनी नमस्कार, जय हिंद सर्वांना. महत्वाचं रेशन कार्ड संदर्भामध्ये रेशन कार्ड धारकासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठीच आहे. मोफत Gas सिलेंडर मिळणार आहे आणि इतर फायदे आहेत. महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राबवणार कशी आहे, त्याची पात्रता काय आहे, ठीक आहे, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे आणि त्यासाठी महत्वाचं म्हणजे कोण पात्र आहे, पात्रता सर्वात महत्वाची आहे. मुख्यमंत्री अन्न बघा, सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे, त्याच्यासोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुद्धा लागली आणि लेक लाडकी योजना सुद्धा सुरू केलेली आहे. तर या ठिकाणी आपण आजच्या लेक्चरमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्यात कुठले डॉक्युमेंट तुमचे लागणार आहेत तर ते आधीच काढून ठेवा. बघा आता पाहिलं असेल तुम्ही मुख्यमंत्री लाडली योजनामध्ये डॉक्युमेंटसाठी किती धावपळ होते, त्यामुळे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी आताच जे डॉक्युमेंट लागतात ते यासोबत काढून ठेवा. जे तुम्ही आता डॉक्युमेंट काढले असतील ते त्याला क्वालिफाय आहेत, त्यामुळे डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. गुड मॉर्निंग सर्वांना. ठीक आहे, या ठिकाणी मोफत Gas सिलेंडर कोणाला मिळणार आहे तर फक्त रेशन कार्ड धारक. आता रेशन कार्ड धारक सुद्धा त्या ठिकाणी कोणत्या रेशन कार्डला मिळणार आहे तर ते पाहण्या अगोदर काही महत्वाची आहे त्या ठिकाणी बघा. हा तर सर्वांना शेअर करा नक्की. इथं दोन तुम्हाला रेशन कार्ड दिलेत मी, इथं एक रेशन कार्ड केशरी कलरचं दिलेलं आहे आणि एक रेशन कार्ड तुम्हाला पिवळ्या कलरचं दिले. हे दोन रेशन कार्ड ज्याही व्यक्तीकडे आहे त्या सर्व व्यक्तीला, परंतु एक आट त्यात अजून एक आट ठेवलेली आहे. तुमच्याकडे केवळ दोन रेशन कार्ड असून चालणार नाही, तर एक महत्वाची आट त्यांनी पुन्हा ठेवलेली आहे त्याच व्यक्तींना. आणि बघा उज्ज्वला गॅस योजनेचा तुम्ही लाभ घेत असेल तर या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे का, तर हो, या योजनेचा सुद्धा तुम्हाला लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी महत्वाचं त्या ठिकाणी पात्रता विचारलेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामध्ये पात्रता कुठली आहे. चला चला कमेंट करा, तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट करा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लाभ फक्त महाराष्ट्रातील रहिवासी, बघा इतर राज्यातील रहिवासी महाराष्ट्रात जाते, परंतु त्यांच्याकडे महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर त्यांना लाभ मिळणार नाही. तो रहिवासी असला पाहिजे. कुठला, तर महाराष्ट्राचा रहिवासी प्रमाणपत्र त्याच्याकडे असावं. ठीक आहे, त्याच नागरिकांना लाभ त्याचा मिळणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा लाभ घेण्यासाठी अर्जदार व्यक्तीकडे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. एक नंबर तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, दोन नंबर तुमच्याकडे रेशन कार्ड असावं. पण कुठलं रेशन कार्ड असावं, केशरी कलरचं किंवा पिवळ्या कलरचं रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. कारण बघा पांढऱ्या रंगाचं ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे तर ते आर्थिक दुर्बळ घटकामध्ये येत नाहीत, त्यांच्याकडे पांढऱ्या रेशन कार्ड आहे. बघा अन्नपूर्णा योजना लाभ फक्त आर्थिक दृष्ट्या दुर्बळ घटकातील नागरिकांनाच मिळणार आहे.
कुठलं? आर्थिक दृष्ट्या म्हटलं इथं जातीवर तुम्हाला हे जे काय अन्नपूर्णा योजना हे जातीवर मिळणार नाही. इथं फक्त तुमचा आर्थिक दुर्बळ घटक त्यावरच मिळणार नाही. इथं कुठल्याही जातीला मिळणार नाही, सर्व जातीला मिळणार आहे. तुम्ही जर गरीब असाल तर सर्व जाती त्यामध्ये आल्या. गुड मॉर्निंग सर्वांना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी व्यक्ती वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा जास्त नसलं पाहिजे. म्हणजे अडीच लाख रुपये जे काही सरकारने केलेलं आहे सध्याच्या, ठीक आहे, यापेक्षा जास्त त्याचं उत्पन्न नसावं, त्याच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर कुटुंबामध्ये पाच सदस्य असणाऱ्या व्यक्तींनाच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. बघा, एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबात जर पाच व्यक्ती असतील तरच या व्यक्तींना या अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. बघा, कुटुंब आहे त्याच्यात नवरा बायकोच असतील तर तुम्हाला लाभ भेटणार नाही. तुमच्याकडे रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी असूनही त्याचा फायदा होणार नाही. का बरं? कारण त्यांनी पुन्हा एक त्यामध्ये एक सेकंदामध्ये क्लिअर होईल, हरकत नाही. ठीक आहे, थोडस लाईटचा प्रॉब्लेम आहे, ते पण क्लिअर होईल. एक सेकंद वेट करा. चला, गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. ठीक आहे, चालेल. दिसते आवाज येतो, एकदा क्लिअर करू द्या. चला, झालं झालं, क्लिअर आहे. ओके, हरकत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच सदस्य असलेल्या, बघा इथं महत्वाचा शब्द प्रयोग केलाय, पाच सदस्य असलेल्या कुटुंबांना वर्षातील तीन घरगुती Gas सिलेंडर मोफत दिले जाणार आहे आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तुमच्या कुटुंबात पाच व्यक्ती असली पाहिजे. ठीक आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ महाराष्ट्रातील बावन्न हजार सॉरी बावन्न लाख चार हजार सॉरी चाळीस हजार कुटुंबांना होणार आहे. किती? बावन्न लाख चाळीस हजार कुटुंब, या कुटुंबाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्याची घोषणा नुकतीच करण्यात आलेली असल्या कारणाने मोठी अर्ज त्या कसा करायचा यावर अद्याप माहिती नाही. एक दोन एक दिवसामध्ये त्या ठिकाणी वेबसाईटवर संपूर्ण माहिती येईल, त्यावेळेस तुम्हाला अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे आणि बहुतेक यामध्ये जे त्यांनी दिलंय की पाच सदस्य असलेल्या कुटुंबांना लाभ होईल, तर शक्यता आहे त्या ठिकाणी की ही सुद्धा अट त्या ठिकाणी काय होऊ शकते, शिथिल होऊ शकते किंवा त्या अटमधून सूट देऊ शकतात. फक्त केवळ केशरी कार्ड आणि पिवळं कार्ड जरी तुमच्याकडे असेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा होईल. ते पाच कुटुंब दिले त्यांनी तर ते चेंज होऊ शकतात बरं का. अजून प्रोसेस त्याची कंप्लीट नाहीये, डिटेल त्या ठिकाणी संपूर्ण फॉर्म अजून आलेले नाहीये. एक दोन चार दिवसामध्ये संपूर्ण फॉर्म येतील, डिटेल येईल आणि अनेकाचे त्या ठिकाणी काही.
चूक केलेली आहे किंवा या निर्णयावर प्रतिक्रिया आणि त्याच्यानंतर मग हे चेंज करतील. आता महत्वाचं एक नंबर कार्ड, तुमच्याकडे आधार कार्ड अपडेट करून ठेवा, पासपोर्ट साईज फोटो काढून ठेवा, एक दोन पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लागतील त्यासाठी. त्याच्यानंतर तुमचं पॅन कार्ड नसेल तर पॅन कार्ड काढून ठेवा, पॅन कार्ड लागतं आणि पॅन कार्ड तुम्हाला ऑनलाईन सुद्धा काढता येतं. बघा ऑनलाईन सुद्धा पॅन कार्ड त्या ठिकाणी काढता येतं, लगेच तुमच्या ते दोन एक दिवसामध्ये तुम्हाला मिळून जातं. ठीक आहे, नंतर ओरिजिनल जे पॅन कार्ड आहे ते तुम्हाला साधारणतः एक पंधरा दिवसांनी मिळतं, पण पॅन कार्ड काढून ठेवा. उत्पन्नाचं प्रमाणपत्र आता सध्या ज्यांच्याकडे केशरीचं आणि त्याचं पिवळं रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाची आवश्यकता नाहीये, परंतु जर तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न काढायचं असेल तर उत्पन्न प्रमाणपत्र सुद्धा काढून ठेवा, जे की सध्या तुम्ही सुद्धा लाडली बहीण योजनेमध्ये ते यूज करताय. तुमचा ऍड्रेस जो असा असावा, बघा पत्त्याचा पुरावा काय त्या ठिकाणी, तर आधार कार्ड आपण पत्त्याचा पुरावा घेतो, आधार कार्ड सुद्धा तुमचा पत्त्याचा पुरावा आहे. रेशन कार्ड तुमच्याकडे असावं, एक केशरी किंवा पिवळ्या कलरचं कुठलंही एक असू द्या. त्याच्यानंतर कौटुंबिक आयडी पुरावा, कुटुंबामध्ये पाच सदस्य आहे त्याचा आयडी पुरावा म्हणजे तुमचं रेशन कार्ड हे आहे तिथं. ठीक आहे, परंतु ही जी अट आहे पाच कुटुंब व्यक्ती एका कुटुंबात असले पाहिजे, तर ही शक्यता आहे त्या ठिकाणी अट शिथिल होऊ शकते. सरसकट ज्यांच्याकडे केशरी कार्ड आहे आणि ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे त्या सर्वांना फायदा होऊ शकतो. अजून ऑफिशियली संपूर्ण डिटेल त्याची माहिती आलेली नाही. ठीक आहे, आणि जात प्रमाणपत्राची आवश्यकता तिथं लागणार नाही तुम्हाला, फक्त त्या याच्यामध्ये जर विचारली कास्ट, तुमची कास्ट विचारतील, इथं कुठल्या जातीवर तुम्हाला त्या ठिकाणी आरक्षण नाही. हे सर्व गरीब लोकांसाठी, आर्थिकदृष्ट्या जे गरीब आहेत त्या सर्वांसाठी अन्नपूर्णा योजना आहे, इथं जातवार नाही, त्यामुळे जातीचं प्रमाणपत्र इथं तुम्हाला आवश्यकता नाही काढणार. जर तुम्हाला इतर स्पर्धाची तयारी करत असेल तुम्ही तर काढून ठेवा, परंतु या अन्नपूर्णा योजनेसाठी कुठल्याही तुम्हाला कास्टचं सर्टिफिकेट लागत नाही. ही संपूर्ण त्या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेची माहिती आहे. ठीक आहे, ऑफिशियल माहिती आली की तुमच्यापर्यंत लगेच पोहोचली जाईल, त्यामुळे जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामध्ये जेव्हा ही योजना सुरू होईल एक दोन चार दिवसात तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. हा, जास्तीत जेवढं जास्त शेअर करता येईल तेवढं शेअर करा, कारण अनेक जणांना त्या ठिकाणी माहिती नाही. आता मुख्यमंत्री लाडली योजना जी आहे तर त्याचे डॉक्युमेंट काढतात, त्यामुळे तुम्हाला या योजनेचा फायदा होईल. डॉक्युमेंटला जास्त धावपळ करायची आवश्यकता त्या ठिकाणी पडणार नाही. आणि याच्यानंतर जे लेक्चर आहे की तुमच्या अनेक जणांच्या समस्या आहेत, अनेक जणांच्या कमेंट आहेत, ते यानंतरच आपण लेक्चर घेणार आहोत. त्या लेक्चर बघा, इथं राशन कार्ड अनेक उत्पन्न दाखला आहे, बँक खाते, माहेरचं नाव आहे, रहिवासी दाखला नाहीये, सर्व तुमच्या काही चाळीस पन्नास शंका आहेत, त्या सर्व शंकावर आपण लेक्चर घेणार आहोत. यानंतरचं लेक्चर आपलं ते असणार आहे. हे लेक्चर आवडलं तर सर्वजण त्या ठिकाणी लाईक करा, जे थंब दिसतंय थंबवर लाईक करा आणि शेअर नावाचं जे आहे तर सर्वांना शेअर जास्तीत जास्त करा. ठीक आहे, तर थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. महत्वाची माहिती जी आहे तीच आपण त्या ठिकाणी घेतोय. ठीक आहे.